उन्हाळा म्हटल्यावर वाळवण झालंच पाहिजे. त्यातलाच एक प्रकार साबुदाणा पापड. साबुदाणा पळी पापड कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. पापड पहा, तळल्यानंतर अगदी दुप्पट तिप्पट फुललेला आहे. दुधासारखा पांढरा शुभ्र झालेला आहे. मस्त असे खुसखुशीत तयार झालेले आहेत. असे परफेक्ट पापड्या तयार करण्यासाठी साबुदाण्याच्या तुलनेत पाण्याचे प्रमाण किती घ्यायचे हे व्हिडिओमध्ये मी डिटेल माहिती सांगितलेली आहे. पापड्या करताना कागदाला थोडेही तेल न लावता तरी सुद्धा पापड्या मस्त निघाल्या आहेत आणि अजिबात कुठेही तुटली नाही. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. मी एक एक लहान लहान टिप्स सांगितलेले आहेत. साबुदाणा बटाटा पळी पापड बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला साबुदाणा भिजत घालायचा आहे. मी या ठिकाणी 1 किलो साबुदाणा घेतला आहे. आता हा साबुदाणा 2 ते 3 पाण्याने आपल्याला हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुतल्यावर साबुदाण्यामध्ये पाणी घालायचे. पाणी साबुदाण्यामध्ये बुडेल आणि साबुदाण्याच्या वर अगदी थोडे पाणी येईल इतपत आपल्याला घालायचे आहे. आपण नॉर्मली साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी भिजत घालतो ना, त्याच पद्धतीने हे भिजत घालायचे आहे. आता झाकण ठेवून साबुदाणा रात्रभर भिजत ठेवायचा आहे. साधारणतः 10 ते 12 तास भिजणे आवश्यक आहे. म्हणजे आपल्या पापड्या अशा मस्त फुगतात व हलक्या हलक्या बनतात. तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहता हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. तुम्ही कोणत्या पद्धतीने पापड्या बनवता, या पापड्या बनवताना त्यामध्ये तुम्ही बटाट्याचा वापर करता का फक्त साबुदाण्याचेच करता, हेही मला कमेंट करून कळवा. जर तुम्ही या पद्धतीने जर बनवल्या पापड्या तर तुमच्या पापड्या खूप छान बनणार आहेत, एकदम टम्म फुगणार आहेत. या अगोदर मी वेफर्स 3 ते 4 प्रकारचे कसे बनवायचे हाही व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकला आहे. Sonams Recipe या यूट्यूब चॅनेलवर जाऊन तुम्ही तिथे पाहू शकता. आज सकाळी मी साबुदाणा पळी पापड बनवण्यासाठी तयारी सुरुवात केली आहे. हे पहा, रात्रभर साबुदाणा भिजत ठेवला होता. साबुदाणा मोत्यागत भिजलेला आहे. चिकट स्वरूपाचा न बनता अगदी मोकळा मोकळा झालेला आहे. हे पहा, अगदी याच पद्धतीने साबुदाणा तुम्हालाही भिजवून घ्यायचा आहे. नॉर्मली साबुदाणा खिचडी बनवतो ना, त्याचप्रमाणे भिजवताना त्याच पद्धतीने पापड्यासाठी साबुदाणा भिजवून घेतलेला आहे. आता हा पहा, साबुदाणा पूर्णपणे चमच्याने आपण मोकळा मोकळा करून घेतला आहे. अगदी वेगळे वेगळे दाणे झालेले आहेत असे. इतका छान असा साबुदाणा भिजला गेलेला आहे परफेक्ट. मी एका छोट्या पातेल्याने साबुदाणा मोजून घेतला होता. तर एक पातेले असले की आपल्याला 5 पातेली पाणी गरम करायला ठेवायला लागणार आहे. या ठिकाणी बनवण्यासाठी मी बटाटे घेतले आहेत. 1 किलो साबुदाण्यासाठी 6 ते 7 बटाटे पुरेसे आहेत. तर बटाट्यावरची आपण अशी साल काढून घ्यायची आणि ते बटाटे आपण पाण्यात टाकायचे, म्हणजे आपले बटाटे काळे पडणार नाहीत. तर मी तसंच केलेलं आहे. पहा, इथे पूर्णपणे त्याच्यावरची साल काढलेली आहे आणि ते पाण्यात आपले टाकले आहेत बटाटे. तर या ठिकाणी मी एका मोठ्या पातेल्यात पाणी गरम करायला ठेवलेले आहे झाकून. या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचे. आता हे पापड बनवण्यासाठी फक्त मीठ घालायचे, बाकीचे काहीही घालायचे नाही, कारण हे पापड उपवासाचे आहे, त्यामुळे दुसरी कोणतीही गोष्ट घालायची नाही. जर तुम्हाला थोडेफार घालायचे असेल तिखट तर तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता किंवा मिरची बारीक करून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्ही अर्धा किलो साबुदाण्याचे पापड बनवणार असाल तर 3 ते 4 बटाटे पुरे होतात.
तर याप्रमाणे मी बटाट्याचा किस करून घेतलेला आहे. बटाटा कच्चा किसून घेतला आहे. आता बटाट्याचा किस काळा पडू नये म्हणून मी पाण्यामध्ये ठेवला होता. खीस आहे ना तो काळा पडू नये म्हणून मी 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतला आहे, म्हणजे सगळं पांढरं निघून जाईल. आणि हा जो बटाट्याचा किस केला आहे ना ते पापड्या बनवताना सगळ्यात शेवटी आपल्याला वापरायचा आहे. तर हे पहा, पाणी गरम झालेले आहे, त्याच्यावर जर मी झाकण काढलं तर उकळी आलेली आहे आपली. तर यातलं मी थोडं पाणी काढून ठेवते, जेणेकरून जर आपल्याला लागलं तर हे पाणी आपल्याला ओतायला येते गरम. भिजवून घेतला साबुदाणा मोकळा करून घेतला आहे, तोच साबुदाणा संपूर्ण या पाण्यामध्ये घालायचा, गरम पाण्यामध्ये. हा साबुदाणा घालताना थोडी काळजी घ्यायची, नाहीतर अंगावर पण उडू शकते. तर आपण हा साबुदाणा हळूहळू घालूया. तर पहा, साबुदाणा मी मोकळा करून घेतला आहे, कुठेही गिठळी नाहीये. पूर्णपणे मोकळा करून मगच त्यात आपण घालायचा, नाही तर गिठळी होऊ शकते. साबुदाणा पाण्यामध्ये घातल्यानंतर पूर्णपणे तळाशी जाऊन बसलेला आहे, कारण हा साबुदाणा पूर्णपणे कच्चा आहे म्हणून हा साबुदाणा तळाला जाऊन बसला आहे. जसजसं साबुदाणा शिजत जाईल तस तसं हे साबुदाणा वरती येईल. आता तुम्ही इथे पाहू शकताय साबुदाण्याचा रंग पूर्णपणे पांढरा आहे. साबुदाणा जसजसा शिजेल ना तस तसा हा काचेसारखा ट्रान्सपरंट दिसायला लागेल. हा साबुदाणा चांगला शिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा पाण्यामध्ये चांगला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. या मिश्रणाला उकळी येईपर्यंत हे मिश्रण गॅसवर शिजवायचे आहे. आता तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मिश्रण आपलं खूपच पातळ आहे. मिश्रण छान असं घट्ट होईपर्यंत हे आपल्याला साबुदाणा पूर्णपणे काचेसारखा ट्रान्सपरंट होईल इतपत आपल्याला शिजवायचं आहे. आता सुरुवातीपासून मिश्रण शिजेपर्यंत अजिबात कुठेही गॅस सोडायचा नाही, अगदी तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे कसं हे मिश्रण तळाला खाली लागणार नाही. तर हे मिश्रण मध्यम गॅसवर सतत हलवत आपण हे मिश्रण शिजवून घेऊया. या ठिकाणी मिश्रणाला उकळी आली आहे. सुरुवातीपासून 15 मिनिटे झाली आहेत. मध्यम गॅसवरती मी हे पापडचं मिश्रण शिजवून घेत आहे. आता तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, आपण जेव्हा साबुदाणा पाण्यामध्ये घातला होता तेव्हा पातेल्याच्या तळाशी जाऊन बसला होता, पण आता पहा साबुदाणा जो आहे ना तो पाण्याच्या वरती तरंगायला लागला आहे आणि रंग देखील पहा बदललेला आहे. त्याचसोबत साबुदाणा सुद्धा मस्त असा फुगलेला आहे. मिश्रणाला मस्त अशी उकळी आलेली आहे. याचाच अर्थ घातलेला साबुदाणा शिजण्यास सुरुवात झाली आहे, पण पूर्णपणे शिजलेला नाही, कारण आपलं जे मिश्रण आहे ना ते फार पातळ आहे. ते हलकंसं घट्ट होईपर्यंत आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. आपला जो साबुदाणा आहे ना तो अजिबात पांढरा दिसला नाही पाहिजे, काचेसारखा दिसेपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. चला तर मग मध्यम गॅसवर सतत हलवत शिजवत राहायचं. आधीपेक्षा थोडेफार घट्ट झाले आहे मिश्रण पहा. आणखी 15 मिनिटे तरी गॅसवर हे आपण शिजवून घेऊया. या ठिकाणी आणखी 15 मिनिटे झाली आहेत. मध्यम गॅसवरती मी हे मिश्रण शिजवत राहिले आहे. सुरुवातीपासून टोटल 30 मिनिटे मध्यम आपण हे मिश्रण शिजवून घेत आहोत. साबुदाणा अजिबात कुठेही पांढरा दिसत नाही, पूर्णपणे काचेसारखा झालेला आहे आणि फार पातळ पण नाहीये. आपण जो सुरुवातीला बटाटा खिसून घेतला होता ना तो मिश्रणामध्ये घालायचा आहे. यापेक्षा घट्ट मिश्रण होण्याची वाट बघत बसायची नाही, लक्षात ठेवा. संपूर्ण मिश्रण पूर्ण शिजण्याच्या अगोदर 10 मिनिटे खिसलेला बटाटा घालायचा आहे. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पुन्हा एकदा सांगते, खिसलेल्या बटाट्यामधील सर्व पाणी जेवढं शक्य होईल तेवढं पूर्णपणे काढायचं आहे. मग हा बटाटा मिश्रणात मध्ये घालायचा आहे. आता इथून पुढे गॅसची फ्लेम मोठी किंवा बारीक ठेवायची नाही, कमी आचेवर हा खिसलेला बटाटा आहे ना तो मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. बटाटा घातल्यानंतर मिश्रणाची तुम्ही थिकनेस पाहून घ्या. थोडं अजूनही मिश्रण पातळ आहे, त्यामुळे आणखी 10 मिनिटे आपल्याला मिश्रण कमी आचेवरती शिजण्यासाठी लागणार आहे. यापेक्षा थोडंसं मिश्रण आपल्याला घट्ट करायचं आहे. चला तर मग अगदी कमी आचेवरती आणखी 10 मिनिटे हे जे मिश्रण आहे ते शिजवून घेऊया. किसलेला बटाटा मिश्रणामध्ये घातल्यावर जास्त वेळ हे मिश्रण जास्त शिजवायचे नाही, नाहीतर काय होते, बटाट्याचा खूप गाळ होतो. तर आपलं हे पापडचं मिश्रण तयार झालेले आहे. गरम गरम असतानाच याच्या पापड्या करायला सुरुवात करायची आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे पळीने असे पापड घालून घ्यायचे आहे. प्लॅस्टिकच्या कागदाला तेल वगैरे लावायची अजिबात गरज नाही. असेच तुम्ही पापड घालायला सुरुवात करा. हे पापड ना एकदम जास्त पसरायचे नाही, नाहीतर काय होते, व्यवस्थित निघत नाहीत कागदावरून. त्यामुळे लक्षात ठेवा, थोडे असे जाडसर ठेवायचे आहे, एकदम देखील पातळ करायचे नाही. आपण जो कच्चा बटाटा घातला होता ना, तो सुद्धा आपल्या या पापडीमध्ये दिसत आहे उठून. चला तर मग मी या पद्धतीने उरलेले पापड घालून घेते. लक्षात ठेवा, मिश्रण गरम असताना आपल्याला हे पापड घालायचे आहे. हे पहा, अशा प्रकारे सर्व पापड मी या ठिकाणी घालून घेतले आहेत. भरपूर सारे पापड तयार झाले आहेत. उन्हामध्ये या पापड्या सुकवून घ्यायच्या आहेत आपल्याला. तुम्ही पाहू शकता, पापड्या काढताना अजिबात कुठेही तुटलेली नाही, एकसारखी गोल आकारात निघली आहे. आपण जे प्रमाण सांगितले होते ना, ते साबुदाणा आणि पाण्याचे एकदम परफेक्ट आहे. मिश्रण पण व्यवस्थित शिजले होते, त्यामुळे पापड्या पण आपल्या व्यवस्थितच झाल्या आहेत. या पापड्या मी उन्हात 3 ते 4 दिवस व्यवस्थित सुकवून घेतल्या आहेत. एकदम कडकडीत अशा सुकलेल्या आहेत. पहा तुम्ही इथे एकदम मस्त काचेसारखे ट्रान्सपरंट दिसत आहे. पहा इथे किती छान झाले आहेत. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर तुम्ही याप्रमाणे कलर पण घालून करू शकता. तर मी ते पांढऱ्या कलरचे पण केलेले आहेत आणि थोडा कलर पण घातलेला आहे, केशरी कलर. मी सांगितलेल्या पद्धतीने जर तुम्ही पापड्या केल्या तर मुलं आवडीने खातील व तुमच्या घरातलेही आवडीने खातील. पापड्या बनवताना मी छोट्या छोट्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या तुम्ही व्यवस्थित लक्षात ठेवून करा आणि व्हिडिओ पाहताना कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून तुमच्या पापड्या एकदम छान अशा टम्म फुगणाऱ्या होतील. कलर घातलेली पापडी ही किती छान दिसते पहा तुम्ही. कलर ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, जर नको असेल तर नाही घातला तरी चालेल. आता तुम्हाला काही पापड्या तळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवले आहे मी पापड्या तळण्यासाठी. कढईमधलं तेल सुद्धा चांगलंच गरम झालेले आहे, ते पहा तुम्ही. तर त्यामध्ये मी एक टाकलेली आहे. तुम्ही यामध्ये 2 किंवा 3 जरी घालून तळले तरी चालेल. पापडी पहा एकदम छोटी होती, ज्यावेळी आपण तळली तर ती दुप्पट तिप्पट फुललेली आहे आणि अगदी पांढरी शुभ्र दुधासारखी झालेली आहे तयार. आपल्या पापड्यांना करायला फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. साबुदाणा आणि पाण्याचं प्रमाण तुम्ही योग्य घेतलं ना, तुमच्या पापड्या देखील अशाच तयार होणार आहेत. पापडीमध्ये जो आपण बटाटा घातला होता ना, तो सुद्धा असा मस्त तळल्यानंतर सुद्धा असा छान उठून दिसत आहे. चला मग याच पद्धतीने आणखी काही पापड्या मी तळून घेते. कलरच्या पापड्या तर पहा किती छान उठून दिसत आहेत आणि पांढऱ्या पापड्या पण छान दिसत आहेत, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. पहा इथे ही पण आपली तळून झालेली आहे. आपल्या पापड्या तळून झालेल्या आहेत, तर चला आता सर्व करून घेऊया. भरपूर साऱ्या पापड्या मी या ठिकाणी तळून घेतलेल्या आहेत. मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तळल्यानंतर अजिबात तेलकट पापडी झालेली नाही. तुम्हाला पापडी एक तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल पापडी आपली किती छान झालेली आहे. एकदम खुसखुशीत, काचेसारखी पांढरी शुभ्र. आणि जो आपण बटाटा किसून घातला होता तो पण उठून दिसतोय. पहा इथे तुम्ही किती छान दिसत आहे पापडी आपली. कलरच्या पापडीमध्येही आपला बटाटा उठून दिसत आहे, का तर आपण कच्चा बटाटा खिसून घातल्यामुळे. तर एक पापडी तुम्हाला मी मोडून दाखवते. एकदम छान अशी झालेली आहे पापडी ही. तुम्ही कशा प्रकारे पापडी बनवता हे मला कमेंट करून कळवा. तुम्ही पापडी करताना त्यामध्ये बटाटा किसून घालता का शिजवून घालता हेही मला कळवा. मी केलेली पापडीची रेसिपी तुम्हाला आवडली का हेही मला कमेंट करून कळवा. यानंतरचा व्हिडिओ तुम्हाला कुठला पाहायला आवडेल ते मला कमेंट करून कळवा. जर मी केलेली साबुदाणा पळी पापडची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त मैत्रिणींनी शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण वॉच केल्याबद्दल धन्यवाद.